सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियमवर सामूहिक योगा प्रात्यक्षिके करून योग दिन साजरा. अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियम येथे योग साधनेची प्रात्यक्षिके सादर करून योग दिन साजरा करण्यात आला. एक पृथ्वी आरोग्यासाठी योग हे या वर्षीचे घोषवाक्य. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग या संकल्पनेवर आधारित यंदाचा योग दिन कल्याणकारी एकात्मिक दृष्टिकोन देणारा ठरला आहे. या वर्षीचा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियम येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच संगीतमय योगा क्षितिज निकम यांनी सादर केला. त्यानंतर योग शिक्षिका अंजली परांजपे, योग शिक्षक प्रशांत लहासे यांनी उपस्थितांना योगाचे महत्त्व विशद करत योगासने करून योग दिन साजरा केला. जिल्हाधिकारी किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, प्रमुख, विद्यार्थी, महिला व लहानांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्वजण या योगाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वत्र, सर्व तालुक्यांमध्ये आणि सर्व प्रमुख मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये योग दिन हा मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येत आहे आणि विशेषतः शाळांमध्ये देखील नवीन पिढीमध्ये योगाच्या बाबतचे विशेष महत्त्व सगळ्यांना कळणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे योग दिन देखील तिथे मोठ्या प्रमाणावरती साजरा करण्यात येत आहे आणि सर्वांना पुन्हा एकदा योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.